हा व्हिडिओ नक्की तुमच्या फायद्याचा आहे, 100% सांगतो. आणि खूप महत्वाच्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. टॅग वेगळे आणि हॅशटॅग वेगळे सांगणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आपला 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ आजचा, आपण प्रॉपर माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टोले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे Gavranraya. तर जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण YouTube विषयी आणि बाकीच्या गोष्टींविषयी पण व्हिडिओ टाकत असतो. जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट आणि लाईक करा, शेअर करा, तुमच्या इतर बांधवांना पण शेअर करा. नक्कीच हा व्हिडिओ नक्की तुमच्या फायद्याचा आहे, 100% सांगतो. तर आजच्या व्हिडिओचं बनवायचं कारण हे की आपण मागच्या व्हिडिओ 2 व्हिडिओ बनवले की YouTube camera कसा धरायचा किंवा मोबाईल असेल तर मोबाईल कसा धरायचा, व्हिडिओ कसे बनवायचे किंवा अपलोड कसे करायचे याविषयी आपण व्हिडिओ अपलोड म्हणजे बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन तिथे पाहू शकता. दुसरा एक व्हिडिओ बनवलेला की व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट लागणार आहे. तर थोडक्यात सांगतो की जे आपण त्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की माईक असेल, मोबाईल असेल, अजून स्टँड असेल, मोबाईल स्टँड, याच्याविषयी पण डिटेलमध्ये माहिती सांगितली आहे. आणि आपण आता ह्या वेळेस ठराविक आता माझ्याकडे वहीच आहे, त्या वहीत टॉपिक असे लिहून ठेवत असतो आणि मग मी समोर सांगण्याचा प्रयत्न करतो की जे मी फेस केलंय. माझा चॅनल 2021चा आहे, पण मी काही व्हिडिओ टाकत नसल्यामुळं किंवा काही गोष्टींमुळं मला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ कमी पडले. आता आपण रेग्युलर व्हिडिओ टाकतोय, तर मी सगळ्या डिटेल सांगणार तुम्हाला. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप महत्वाच्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत, तर नक्की शेवटपर्यंत पहा. तर सर्वात महत्वाचं मी तुम्हाला सगळ्या ॲप्स वगैरे आणि ॲप्स वगैरे पण सांगितले होते की व्हिडिओ एडिट केल्याच्या म्हणजे व्हिडिओ एडिट करण्यासाठी आणि अपलोड करण्यासाठी काय काय करायला लागतं. समजा तुम्ही व्हिडिओ अपलोड केला, तुम्हाला समजलं की हा कोणी थंबनेल लावतं किंवा नाही लावत, त्याच्यासाठी पण ॲप्लिकेशन ते पण टाकलेले आहेत मी YouTubeवर, ते पण पहा. तर आज थोडक्यात सांगण्याचं की YouTube thumbnail add करणे हे तर प्रत्येकाला जमतं. त्याच्यानंतर त्याच्यात काय गोष्टी आहेत की जसं टॅग असतील, हॅशटॅग असेल, परत टायटलमध्ये काय काय लिहायला लागतं याविषयी बोलणार आहे. तर समजा तुम्ही व्हिडिओ अपलोड केला गेला म्हणजे व्हिडिओमध्ये सॉरी YouTubeमध्ये गेले, मधल्या प्लस आयकनचं बटन दाबून तुम्ही व्हिडिओ अपलोड केला समजा, त्याच्यानंतरची प्रोसेस काय आहे, तुमचे व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर पण काही म्हणजे हे फक्त 30% झालं व्हिडिओ अपलोड केला. त्याच्यानंतर तुम्हाला काय काय येतं त्याच्यात, टायटल असतं व्हिडिओला महत्वाचं, की कोणतं टायटल टाकल्याच्या नंतर तो व्हिडिओ जास्त वॉच होऊ शकतो किंवा जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि मी बऱ्याच काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, पहिल्यात सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओ बनवल्याच्या नंतर तुम्ही अपलोड केला, अपलोड केल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ तिथं खालच्या साईडला ऑप्शन असतं टायटल, त्याच्या खाली असतं ॲडसेन्स, सॉरी, हा लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी हा. आणि 3 नंबरला एक ऑप्शन असतं पब्लिक आणि प्रायव्हेट. सगळ्यात महत्वाचं, YouTube मधून तुम्ही व्हिडिओ जेव्हा अपलोड करता तेव्हा पब्लिक करायचा नाही, प्रायव्हेट ठेवायचा. नंतर YT studio जे ऍप्लिकेशन सांगितलं तुम्हाला मी, त्याच्यामध्ये तुमची जीमेल ID टाकली की लगेच ओपन होतो, ज्या नावाने चॅनल तो चॅनल येतो डायरेक्ट. आणि त्याच्यात अपलोड केल्याच्या नंतर एडिटचं ऑप्शन येतं. एडिट ऑप्शन मध्ये गेल्याच्या नंतर तिथं तुम्ही टायटल टाकू, म्हणजे सगळ्यात महत्वाचं एक सब्जेक्ट घ्या. तुम्ही एक व्हिडिओ बनवलाय की रानात गेलाय आणि तुम्हाला तुमच्या रानाविषयी माहिती सांगायची आहे, परत विहीर असेल, काही शेत असेल, शेततळ आहे, त्याच्यात मासे वगैरे, असं ठराविक सब्जेक्ट आहे. तर तुम्ही काय विषय म्हणजे टायटल काय टाकणार की आम्ही रानात गेल्याच्या नंतर आमच्या शेततळ्यात एवढे मासे होते आणि काय झालं, असं क्वेश्चन मार्किंग टायटल टाकायचे की बाबा समोरच्याला वाटलं पाहिजे की नक्की काय झालंय, समोर आपल्या ऑडियन्सला समजलं पाहिजे की नक्की काय झालंय. असे क्वेश्चन मार्किंग टायटल बनवायचे की आपण पण व्हिडिओ पाहताना कसे पाहतो, तुम्ही जसे माझा व्हिडिओ पाहायला आणि आले त्याच पद्धतीने. तर दुसरा सब्जेक्ट टायटल टाकलं, त्याच्यानंतर टायटल टाकल्याच्या नंतर हॅशटॅग लावायला लागतात. टॅग वेगळे आणि हॅशटॅग वेगळे. तर मी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आपला 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ आजचा, आपण प्रॉपर माहिती सांगणार आहे. पहिलं झालं टायटल, दुसरं झालं, दुसरी गोष्ट हॅशटॅग कसे लावायचे. हॅशटॅग लावताना YT studio असेल, YT short असेल, परत लॉंग व्हिडिओ, असे अनेक हॅशटॅग असतात. हे हॅशटॅग लावायचे जेवढ्यांचे ज्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता काय करणार, परत प्रत्येकाचे तुम्ही व्हिडिओ पाहताय. आता तुम्ही YouTubeवर आलाय म्हणल्यावर प्रत्येकाचे माझे पाहिले असतील, अनेकांचे पाहताय. त्याच्यात जेवढ्यांचे जास्त मोस्ट व्ह्यू असते किंवा मिलियनच्या घरात किंवा हजारांच्या घरात 10,000 15,000 अशा व्हिडिओ पळालेले असते. त्याचे कारणच ते की ती जे टायटल म्हणजे हॅशटॅग टायटल सगळ्या गोष्टी असतात ना, तेच आपण तिथल्या पाहायच्या, म्हणजे जे जे महत्वाचे आहेत ना त्या कॉपी पेस्ट करून तिकडे टाकायचं तुमच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आलं दुसरं काय आलं, हा हॅशटॅग लावल्याच्या नंतर तुमच्या चॅनलचं नाव हमखास 2 मिनिटं, @ लावल्याच्या नंतर तुमच्या चॅनलचं थोडंसं नाव टाकलं की पूर्ण नाव येतो, तो टच करायचा. ते पण व्हिडिओ म्हणजे टायटल मध्ये ऍड करायचं. एवढं झालं टायटल मध्ये. आता राहिलं हॅशटॅग झाल्याच्या नंतर डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन मध्ये काय द्यायचंय, तुमचं जे टायटल आहे तेच कॉपी इकडे पेस्ट करायचंय, कॉपी करून पेस्ट करायचं आणि त्याच्यानंतर थोडे हॅशटॅग लावायचे त्याला. जेवढे मिलियनच्या आणि 2 मिलियन 5 मिलियन जेवढे मोस्ट पॉप्युलर हॅशटॅग असतील ते लावायचे. त्याच्यानंतर राहतं की नुसतं लोकेशन. हा, त्याच्यानंतर काय येतं, चॅनलचं नाव झालं, टॅग. हा, टॅगच्या अगोदर येतं लोकेशन. तिथं लोकेशन पण मागतं. आता हे खालून गाड्या चालल्या त्याच्यामुळं डिस्टर्ब होतं. ह्या डिस्टर्ब साठी पण मी एक व्हिडिओ बनवला, तो पण नक्की पहा. तर लोकेशन मध्ये काय द्यायचं, आपण ज्या ठिकाणाहून किंवा ज्या एरियातून बोलतो ना त्या ठिकाणचं लोकेशन द्यायचं. दरवेळेस प्रत्येक वेळेस वेगळं द्यायचं. त्याचा काय फायदा होतो की तुम्ही त्या त्या ठिकाणाला भेट दिली असं सब्जेक्ट होतो. आणि त्याच्यानंतर हे लोकेशन झालं. आणि सगळ्यात महत्वाचं हे सगळं झालं, तुम्ही अपलोड कोणत्या टायमिंगला करणार आहेत. तर अपलोड कधी करायचं की तुमचा ऑडियन्स सेन्स कधी, ऑडियन्स कधी हे असतो. आता समजा 6, 6:30 होत आले, त्या टायमिंगला ऑडियन्स तुमचा मोकळा असतो, तर त्या ऑडियन्सच्या वेळेसच तुम्ही व्हिडिओ टाकायचा की तुमचा जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. तर हे झाले सगळ्या गोष्टी. तर एवढं सांगितलं तुम्हाला. आणि सगळ्यात महत्वाचं युट्यूबचं एक फीचर्स आहे, म्हणजे ते AI system आहे. म्हणजे तिथं काय असं IT park सारखे लोक वगैरे नसतात. तर AI system आहे, एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे आणि त्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही सहसा 2025 मध्ये या 2-3 महिन्याच्या नंतर एक युट्यूबचा नवीन फीचर्स आला असेल, ते पाहिलं असेल की जे कॉपी करतायत दुसऱ्यांचे व्हिडिओ किंवा मग सगळ्यात महत्वाचं तुम्ही स्वतःचे व्हिडिओ टाका, आवाजाचे टाका किंवा फेसचे टाका. सगळ्यात महत्वाचं तुमच्या फेसचेच टाका की तुम्ही डायरेक्ट कॅमेऱ्या पुढे बोलता आलं पाहिजे तुम्हाला, या पद्धतीनेच बनवा. आणि दुसरी गोष्ट, एकच व्हिडिओ 4-5 वेळा अपलोड करू नका आणि स्वतःचा व्हिडिओ तुम्ही पाहू नका. आणि तिसरी गोष्ट राहिली, थोडे थोडे टॉपिक सांगतो की 50 सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर मला नंतर कळलं, 1000-1200 सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर कळलं होतं की लाईव्ह स्ट्रीमने आपला वॉच टाइम वाढू शकतो. त्या गोष्टी कोणच सांगत नाही मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की या गोष्टी सांगतात का कोण. ठराविक प्रत्येक जण आपला आपला फक्त वॉच टाइम वाढवण्याच्या भानगडीत असतो. हे बारीक बारीक ज्या गोष्टी मला ज्या अनुभवायला भेटल्यात ना, मी डायरेक्ट वही केलेली, मला जे जे म्हणजे माहिती मिळेल किंवा काय मिळेल आणि त्याचा खरंच फायदा होतो का हे पाहिल्याच्या नंतरच मी व्हिडिओ बनवतो. कारण आपल्याला नुसतं वॉच टाइम नाही पाहिजे, तर फॅमिली मोठी करायची आपल्याला युट्यूबची. कारण इन्स्टा आणि फेसबुकला काय झालंय की जे उठतंय ते येतंय, रील्स बनवतोय, प्रत्येक चौकात प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं काम चालू असतं. तर आपलं हे कसं आहे, एक उदाहरण आहे नाही का, प्रत्येकाने एक झाड लावलेलं असतं, ते झाड मुळ्या रुळायलाच 5 ते 10 वर्ष लागते. पण YouTubeचं पण तसंच आहे, पण एवढा वेळ लागत नाही. तुम्ही जर मनापासून आणि तुमचे 100% त्या गोष्टीला दिले ना, समजा तुम्हाला दिवसभराचे 2च तास भेटू द्या, पण 2च तास एवढे महत्वाचे असतात की ते तुम्ही मनापासून करा त्या गोष्टी, नक्कीच हमखास होणार. हा, यश तुम्हाला नक्कीच हमखास भेटणार. आणि मला सांगायचं म्हणजे असं बरखटल्यागत मी सांगतोय, पण एक समजून घ्या की महत्वाचेच पॉईंट सांगतोय, या गोष्टी सांगत नाही. तर हेच गोष्टी होत्या. आणि हा एकच व्हिडिओ 2-3 वेळेस टाकू नका किंवा सेम थंबनेल बनवत असाल तुम्ही, जे कॅनवा ऍप्लिकेशन मी जसे सांगितलं, जरी आता नवीन असाल, मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तरी सांगतो, काइंड मास्टर आहे, कॅनवा आहे, VN app आहे. थंबनेल बनवण्यासाठी कॅनवा वापरायचं, त्याच्यात ऑलरेडी थंबनेल असतात, फक्त आपल्याला तिथं बॅकग्राऊंड वगैरे चेंज करायचा, आपला फोटो टाकायचा, टायटल टाकायचंय, आपल्या चॅनलचं नाव वगैरे टाकून एडिट करून सेव्ह करून घ्यायचं, ते डायरेक्ट गॅलरीत सेव्ह होतं. आणि जेव्हा व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुम्ही YT studio मध्ये जाता आणि तिथं वरच्या साईडला एक डाव्या साईडला ऑप्शन असतं की एडिट, तिथं अपलोड थंबनेलचा ऑप्शन असतं, त्याच्यावर टच केलं की तुम्ही डायरेक्ट गॅलरीत जाऊन तो व्हिडिओ म्हणजे तो बॅनर असतो थंबनेलचा, तो डायरेक्ट तुम्ही त्याच्यात ऍड करू शकता. आणि बाकीच्या गोष्टी पण आहेत, जसं वेळ कसा भेटन आणि जसे मला पण अनुभव आहे तसा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. इथून पुढे आपले व्हिडिओ कंटिन्यू पडतील अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही पण मला तुमच्या एरियातले जर ठराविक काही ऐतिहासिक वास्तू असतील किंवा आता मी एक गुफेचा व्हिडिओ टाकला, मला तो व्हिडिओ बनवायला 22 वर्ष लागले का, ते लहानपणापासून माहिती होतं, पण मी या क्षेत्रात येईल असं मला सुद्धा वाटलं नव्हतं मित्रांनो, नाही का. तर आपला नेहमीचा प्रश्न, तुमची काळजी घ्या आणि सर तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं, वातावरण खूप वाईट आहे, कोणाशी भांडणं वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका किंवा काही गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करू नका, आपल्या कामाशी काम ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर जे नवीन युट्यूबर असतील किंवा ज्यांना YouTube channel बनवायचा आहे तर मला डायरेक्ट मेसेज करू शकता. मी तुम्हाला प्रत्येक म्हणजे सॉरी, मला डायरेक्ट कमेंट करा, मी तुम्हाला प्रत्येक कमेंटचं उत्तर देईल. हा माझा शब्द आहे. जरी आता नाही ना आलं, जर लांब असेल ना माझ्या पुण्यावरून किंवा काही, तर मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. तर जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या. धन्यवाद.